मांजरीचे दोन गुण असले पाहिजे असे तुम्ही म्हणतात, तर ते दोन गुण कोणते? विचारलं की मांजरीमध्ये दोन गुण आहे, ते दोन गुण तुमच्यात आमच्या सर्वांमध्ये असायला पाहिजे, ते कोणते आहे? महाराज, मांजर गुहा, बीड, घर किंवा कुठेही राहत असले तरी ते नेहमी उंदराच्या पाडतीवर राहते, आहे का नाही? कुठे गेले तर लक्ष कुठे राहते तिचं? उंदरावर राहते. त्याचप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूंनी गाव, जंगल, झाडं, मोकळी जागा इत्यादी कोणत्याही ठिकाणी राहिले तरी नियमितपणे त्याने सतत काया गता स्मृती रूपी भोजनाच्या पातळीवर राहिले पाहिजे. आणि मग गावात राहो, शिवात राहो, जंगलात राहो, कुठेही राहो, तर जेव्हा आपण भोजन करतो आहे तर आपल्या कायेवर आणि आपल्या भोजनावर स्फूर्ती जागृत ठेवायला पाहिजे. म्हणजे डकरा देतपर्यंत खायचं नाही आणि जेवते वेळेस आपलं लक्ष कुठं असायला पाहिजे? जेवणा म्हणजे पात्रावर असायला पाहिजे. एवढी स्मृती काय करायला पाहिजे? जागृत असायला पाहिजे. जसं मांजर कुठेही राहते तिचं लक्ष उंदरावर राहते आहे, लक्ष बराबर राहते, उंदीर कुठून निघते आणि कुठे भेटते आहे, अशा प्रकारे आज गळालाही फाटा माझा. त्याचप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूंनी गाव, जंगल, झाड, मोकळी जागा इत्यादी कोणत्याही ठिकाणी राहिले तरी नियमितपणे त्याने सतत कायगता स्मृती रूपी भोजनांच्या पातळीवर राहिले पाहिजेत. महाराज, मांजरीचा हाच गुण असायला पाहिजे. हा एक गुण काय असायला पाहिजे? ज्या प्रकारे तिचं लक्ष मांजरीवर, आपल्या मांजरीचं लक्ष उंदरावर असते आहे, या प्रकारे यांनी संपूर्ण लक्ष आपल्या काया, वाचा, मनावर, भोजनावर ठेवलं पाहिजे. स्मृती जागृत झाला पाहिजे. हा एक गुण असायला पाहिजे. महाराज, मांजर जवळपास आपली शिकार शोधते आहे. दूर जाते का ते? नाही. आजूबाजूच्या घरामध्ये इकडे तिकडे शिकार शोधते आहे. त्याचप्रमाणे योग साधना करणाऱ्या भिक्षूंनी आपल्या या पाच स्कंदाच्या उदय आणि स्थिती, लय, विनाश स्वरूपांचे निमित्तपणे चिंतन मनन केले पाहिजेत. आणि मग जसे मांजर आजूबाजूला आपली काय करते आहे? शिकार शोधते आहे, याच प्रकारे भिक्षूने सुद्धा आपले जे स्कंद आहे त्याकडे लक्ष दिलं पाहिजे. काय लक्ष दिलं पाहिजे?
स्थिती, लय, विनाश स्वरूपाचे नियमितपणे मनन केले पाहिजेत की हे क्षणाक्षणाला बदलत आहे, क्षणाक्षणाला बदलत आहे. जसं रूप, हा रूपाचा उदय आणि रूपाचा अंत. तर बघा ना, आपण लहानपणी कसे होतो, मग थोडं मोठं झालं कसं झालो, आता लग्न झाल्यानंतर, मग त्याच्यानंतर लेकरं बाळ झाल्यानंतर, त्याच्यानंतर थोडंसं केस पिकल्यानंतर, दातं पडल्यानंतर, नाही का, म्हणजे धीरे धीरे काय होतं मग बदलत ना. म्हणजे क्षणाक्षणाला आपण काय होता, एकसारखा हो का, पण आपल्यात रोज आयुष्यात पाहिल्यानंतर आपल्याला एकसारखा दिसतो की नाही, आहे की नाही? रोज आपण भला एक प्रकारचे एक भोजन नाही करा, पण आरशात तर आपण उठल्याबरोबर पाहतोच की नाही रूप, आहे की नाही? पण बदलत आहे की नाही? मग हा विचार केला पाहिजे, हे रूप काय होत आहे, रूप आहे, त्या रूपाचा उदय म्हणजे झाला, सकाळी झाला, उठल्याबरोबर आपण आंघोळ झाल्यानंतर फ्रेश होतो आहे, आहे की नाही? मग आता त्याचा असतं संध्याकाळपर्यंत आपण निरखून पिरकून एखादा याच्यासारखा होऊन जातो आहे, नाही की नाही? म्हणजे एकसारखा आहे का? मग हा विचार आपण करायला पाहिजे, हा विचार करायला पाहिजे. दुसरं, ही वेदना जी आपल्या आंतरिक मनामध्ये आहे, हा वेदनेचा उदय आणि हा वेदनेचा अंत. जी आपल्या आंतरिक मनामध्ये वेदना होते आहे, उत्पन्न झाली आहे, ठीक आहे, झाली आहे, पहा, नाही का, त्याचा अंत पहा, म्हणजे सुरुवात आहे तिथं अंत आहे, नाही का? अशा प्रकारे विचार करायला पाहिजे. ही संज्ञा उदयपासून संज्ञेचा विनाश होते आहे. हे संस्कार, संस्काराचा उदय आणि याप्रमाणे हे संस्कार विनाश पावतात आणि विज्ञान आहे, ह्या विज्ञानाचा उदय आहे आणि असा विज्ञानाचा विनाश घडून येतो आहे. महाराज, हाच मांजरीचा दुसरा गुण असला पाहिजे. महाराज, देवादेव भगवान बुद्धाने सांगितले आहे की येथून दूर निघून जाण्याची काहीच आवश्यकता नाही. पुढील गोष्टींचा विचार करून काय लाभ? आपल्या शरीराचे खरे स्वरूप आहे ते वर्तमान काळातील व्यवहार पाहूनच समजून घेतले पाहिजे. वर्तमान काळामध्ये रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान. हं? रूप, वेदना, संज्ञा, संस्कार आणि विज्ञान हे स्कंद म्हणजे हे उग उत्पन्न होतात, नाही का? तर रूप सकाळी सौंदर्य जसं एक फूल आहे, नाही का, कडी आहे, मग थोडी थोडी उमलते आहे, संध्याकाळी पूर्ण हे होते आहे. या पाकळीसारखं आपलं जीवन आहे, पाकळीसारखं. तर रूप आहे, तर जसंही आपण डोळ्याने पाहिलं, डोळ्याने डोळ्याने काय पाहतो आपण? कोणत्याही याचा आपण काय पाहतोय? रूप, नाही का? तुम्ही मला पाहता, मी तुम्हाला पाहतोय, मोबाईल पाहताय, हे करत आहे, पाहिलं, झालं, रूप पाहिलं. आता पाहण्याच्या प्रक्रियेला काय म्हणतात? स्पर्श. काय म्हणतात? स्पर्श. ठीक आहे. आता हा स्पर्श आपल्याला एकामेकाला होत आहे. आपण डोळ्याने पाहतोय, डोळ्याने चांगलंही पाहतो आणि वाईटही पाहतो. तर चांगला जर विचार केला तर आपल्या मनात चांगला येईल, बरोबर आहे. परंतु जर चांगला विचार जर केला नाही तर वेदना होतील. म्हणजे काय होतील? वेदना. काय होतील? वेदना उत्पन्न झाल्या. ठीक आहे. नष्ट होण्यासाठी जाणीव, संज्ञा म्हणजे जाणीव, संज्ञा म्हणजे जाणीव. तर आपल्याला जाणीव होत आहे, मनाला जाणीव होत आहे, या रूपाची जाणीव होत आहे. रूप, वेदना, संज्ञा, जाणीव, विज्ञान.